नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज मारुती रायांचे खूप सुंदर असे भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. निळ्या निळ्या आकाशी बाई ग चंद्र उगवला, निळ्या निळ्या आकाशी बाई ग चंद्र उगवला, अंजनीच्या मांडीवरती मारुती कसा झोपला, अंजनीच्या मांडीवरती मारुती कसा झोपला. हनुमंताची किती किती करू सेवा, सेवा ही करताना मिळेल मला मेवा, मेवा ही खाताना बाई माझा कंठ दाटला, मेवा ही खाताना बाई माझा कंठ दाटला, अंजनीच्या मांडीवरी मारुती कसा झोपला. निळ्या निळ्या आकाशी बाई ग चंद्र उगवला, अंजनीच्या मांडीवरती मारुती कसा झोपला. बजरंगाची बाई किती करू भक्ती, भक्ती ही करताना मिळेल मला मुक्ती, जन्मभरी देवा तू उनी तापला, अंजनीच्या मांडीवरती मारुती कसा झोपला. निळ्या निळ्या आकाशी बाई ग चंद्र उगवला, अंजनीच्या मांडीवरती मारुती कसा झोपला. मारुती रायाचे किती करू ध्यान, ध्यान ही करताना जाईल माझा प्राण, चौदा वर्ष राम माझा वनी वनी तापला, अंजनीच्या मांडीवरी मारुती कसा झोपला. निळ्या निळ्या आकाशी बाई ग चंद्र उगवला, अंजनीच्या मांडीवरी मारुती कसा झोपला.
राम आणि लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न, राम आणि लक्ष्मण भरत आणि शत्रुघ्न, चौघे बाळ आहेत देवाच्या समान, चौघे बाळ आहेत देवाच्या समान. चौदा वर्षे राम माझा बाई गवनी तापला, चौदा वर्ष राम माझा बाई गवनी तपला. अंजनीच्या मांडीवरी बाळ ग कसा झोपला, निळ्या निळ्या आकाशी बाई ग चंद्र उगवला. अंजनीच्या मांडीवरती मारुती कसा झोपला, अंजनीच्या मांडीवरती मारुती कसा झोपला. एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान, एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम. राम माझा सावळा वीर धनुर्धारी, राम माझा सावळा वीर धनुर्धारी, जटाजूट शोभे तया मस्तकावरी, जटाजूट शोभे तया मस्तकावरी. वामांगी जानकी पुढे उभा लक्ष्मण, वामांगी जानकी पुढे उभा लक्ष्मण, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम. एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान, एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, त्यात मला नाही दिसे माझा श्रीराम. दशरथ राजा तिन्ही राणी राजगृही आला, दशरथ राजा तिन्ही राणी राजगृही आला, सुदैवाने मजला सद्गुरू मिळाला, सुदैवाने मजला सद्गुरू मिळाला. मनी अंजना ठसे सावळा रघुनंदन, मनी अंजना ठसे सावळा रघुनंदन, त्यात मला नाही दिसे माझा श्रीराम. त्यात मला नाही दिसे माझा श्रीराम. एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान, एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान, त्यात मला नाही दिसे माझा श्रीराम. त्यात मला नाही दिसे माझा श्रीराम. माझ्या माझ्या अंजनी मातेने घोर तप केले, माझ्या अंजनी मातेने घोर तप केले, त्यात पाचे मजला स्वामी मिळाले, त्यात पाने मजला स्वामी मिळाले. हृदयात बसविले रघुनंदन, हृदयात बसले रघुनंदन, त्यात मला नाही दिसे माझा श्रीराम. त्यात मजला नाही दिसले माझा श्रीराम. एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान, एक एक मोती फोडून पाहे पाहे हनुमान, त्यात मजला नाही दिसे माझा श्रीराम. त्यात मजला नाही दिसे माझा श्रीराम. अंजनीने तप केले, हनुमंत जन्माले. अंजनीने तप केले, हनुमंत जन्माले. हाती घेऊन रुईचे फूल, पूजा करी नारायण. हाती घेऊन रुईचे फूल, पूजा करी नारायण. अंजनीने तप केले, हनुमंत जन्माले. अंजनीने तप केले, हनुमंत जन्माले.
हाती घेऊनी बेल पान पूजा करी नारायण. हाती घेऊनी बेल पान पूजा करी नारायण. अंजनीने तप केले हनुमंत जन्माले. अंजनीने तप केले हनुमंत जन्माले. हाती घेऊनी आरती पूजा करीती पार्वती. हाती घेऊनी आरती पूजा करीती पार्वती. अंजनीने तप केले हनुमंत जन्माले. अंजनीने तप केले हनुमंत जन्माले. आशी अंजानी भाग्यवान पोटी पुत्र बलवान. आशी अंजानी भाग्यवान पोटी पुत्र बलवान. अंजनीने तप केले हनुमंत जन्माले. अंजनीने तप केले हनुमंत जन्माले. धन्यवाद.